घोडेगावात थरारक गोळीबार, उपचारासाठी नेला असतानाही रुग्णालयात घुसून हत्या. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे भर दिवसा झालेल्या गोळीबारात नितीन शिरसाट यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सायंकाळी घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी तपासाचे चक्र वेगानं फिरवले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी सुमारे 5:30 वाजण्याच्या सुमारास नितीन शिरसाट हे आपल्या कुटुंबियांसोबत घोडेगाव येथील घोरपडे हॉस्पिटलमध्ये पत्नीच्या उपचारासाठी आले होते. तेथे थांबले असताना अचानक चार अज्ञात व्यक्तींनी गावठी कट्ट्याच्या साहाय्याने त्यांच्यावर बेछूट गोळीबार केला. हल्ल्यात शिरसाट गंभीर जखमी झाल्या. हॉस्पिटल परिसरात अचानक झालेल्या गोळीबारामुळे नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला. जखमी अवस्थेत असलेल्या शिरसाट यांना तातडीने पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र धक्कादायक बाब म्हणजे तेथेही आरोपींनी पाठलाग करत पुन्हा गोळीबार केल्याची माहिती समोर येते. या दुसऱ्या हल्ल्यात शिरसाट यांचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. उपचारासाठी नेलेल्या व्यक्तीवर रुग्णालयात घुसून गोळीबार झाल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होतो. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालं. सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhoye, head constable Bandu Bhagwat, police Naik Balu Nagargoje, police constable Balasaheb Khedkar, चालक उत्तरेश्वर मोराडणे व इतर कर्मचाऱ्यांनी परिसराची पाहणी केली. शेवगाव पोलीस उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू, नेवासा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश पाटील, सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल मोरे, शनी शिंगणापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांनीही घटनास्थळी भेट देऊन तपासाचे निर्देश दिले. या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली असून त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. हल्ल्यामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी पूर्ववैमनस्य किंवा वैयक्तिक वादातून हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांकडून CCTV फुटेजची तपासणी, प्रत्यक्षदर्शीची चौकशी तसेच आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथकं रवाना करण्यात आली. भर दिवसा परिसरात घडलेल्या या थरारक घटनेमुळे घोडेगावसह संपूर्ण नेवासा तालुक्यात खळबळ उडाली. नागरिकांनी कायदा सुव्यवस्था मजबूत करण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून लवकरच आरोपींना अटक करून घटनेमागील कारण स्पष्ट करण्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. वेद बातमीसाठी राजेंद्र उंडे व रफिक शेख, अहमदनगर. हे आहेत एक वादावादी झाली आणि त्यातूनच फायरिंगची घटना घडलेली आहे. यामध्ये नितीन शिरसाट जे आहेत तर त्यांचा मृत्यू झाला आणि सूरज फुलमाळी जो आहेत ते जखमी आहेत. यामध्ये आणखीन दोन संशयित असल्यामुळे त्यांचा देखील तपास सुरू आहे. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14, Rahuri.
जे आहे ते एक वादावादी झाली आणि त्याच्यातून फायरिंगची घटना घडलेली आहे.
यामध्ये नितीन शिरसाट जे आहे तर त्याचा मृत्यू झालेला आहे आणि सूरज फुलमाळी जो आहे तर तो जखमी आहे. यामध्ये आणखी दोन संशयित जे आहेत की जे त्यावेळी म्हणजे ज्यांच्याबद्दल एक सस्पेक्टेड आहे तर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास करत आहोत.
सर, कशावरून हा राडा घडला, काही प्राथमिक माहिती?
नाही, प्राथमिक माहिती म्हणजे कुठलं कारण समजून येत नाही, परंतु त्यांचे आपसातले जे काही जुने वाद आहेत तर त्यांच्यातून झालेलं आहे अशी प्राथमिक माहिती आहे.